48 जागांसंबंधी जवळजवळ एकमत झालेलं आहे आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये अत्यंत आनंदात, कुठेही वाद न होता, चिडचिड न होता आम्ही सकाळी 11 वाजता बसलो, 11 साडेअकराला बसलो आणि आता तुमच्यासमोर खाली आलो.
यामध्ये
किती जागा वाटप अंतिम झालेलं आहे, किती जागा वाटप बाकी राहिलेली आहे?
असे जवळजवळ 48 जागा नक्की झाल्या.
मुंबईतल्या काही जागा वाटपांवर शिवसेना 4 जागा लढवणार सांगितलं होतं, 6 पैकी 4.
ईशान्य मुंबई खास करून राष्ट्रवादी काँग्रेस तुम्ही मागत होता, परंतु
ठीक आहे ना, आम्ही मागतोय नाही मागतोय सगळं अंतिम होईल, त्याच्यामध्ये फार काही वाद नाही एवढं सांगितल्यानंतर
रायगड लोकसभा संदर्भात काय निर्णय होणार आहे?
काही काही जागामध्ये मात्र अदलाबदल होऊ शकते, जसं की रायगड आहे, काही ठिकाणी कोल्हापूर जागा आहेत, ज्या ठिकाणी राष्ट्रवादी लढली होती त्या ठिकाणी आता
नाही नाही, त्याच्यामध्ये असं आहे की त्यावेळेस उमेदवार कोणचा कोणासमोर उभा करायचा ही एक स्ट्रॅटेजी असते, तसं होऊ शकतं. पण बाकी 48 जागांवरती आमचं एकमत झालेलं आहे.
काही जागांचा अदलाबदल होऊ शकते का? काही मतदारसंघाची अदलाबदल होऊ शकते का?
समोरचा उमेदवार कसा येतो त्याच्यानंतर तिथे कोण टाकावा हे कदाचित ठरू शकतो.
म्हणजे
त्याची जागांची अदलाबदल नाही, आमचा क्रायटेरिया एकच आहे. यावेळेस पक्ष नंबरवर जात नाही, कोण जिंकू शकतो त्याची ती जागा.
यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेला एक, वंचितला एक, अशा काही जागा
अजून वंचित बरोबर कुठल्याही जागांच्या संख्येबाबत निर्णय झालेला नाही. वंचित आमच्यावर असावं अशी आमची प्रचंड मनापासून सगळ्यांची इच्छा आहे आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांच्याशी बोलतो आहोत.
त्यांची चर्चा झाली, सकारात्मक झाली का चर्चा आंबेडकरांची?
त्यांच्या फोनवर.
100% सकारात्मक. उदय जाधव, आपण काही चिंता करू नका, एकदम सकारात्मक.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.